आज गौरी गणपतीचा विसर्जन आहे, तर तुमका विसर्जनाच्या या व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर तुमका दाखवतोय आज गौरी गणपतीचा विसर्जन. तर चला तर मग बघा मंडळी, बघा गणपती उतरवून खाली घेतला मकरातना बघा. आणि हे बघा गणपती खाली उतरून घेतलेलो आहे. तर चला तुमका दाखवतोय. हे बघा हय पण इलो गणपती आगऱ्यांचो. हे बघा घेऊन जाते ते. तर चला आमचो पण गणपती घेऊन जाऊया. हे बघा, हे बघा गवर गणपती रे बघा घेऊन जातात. चला तर गणपती आता चाललो आमचो हे बघा. तर चला आता आम्ही जाऊया नदी. चला तर मग अजून पुढे गणपती असतले तुमका ते दाखवतो. मोरया. हे बघा आता पुढे पण गणपती येते, तर चला बघूया पुढे जाऊन गणपती. तर चला मग. तर हे बघा गणपती घेऊन आता जाते. मानशी ही बघा गणपती आता चालले आपल्या गावाक. तर चला गणपती चालले गावाक पण चैन पडेना आम्हाला. तर चला तर मंडळी बघा गोरल्यांचो पण गणपतीला यश बघा सत्यवान गोरले मोरया. बघा गणपती बाप्पा चालले गावाक. बघा तर बघूया जगवाना काय म्हणता बघूया. हे जग्या ना काय म्हणतो, गणपती चालले हा
हो, गणपती चालले घराला, गणपती चालले घराला.
मग तुझा म्हणणं काय, तुझा म्हणणं काय?
हा, पुढच्या वर्षी लवकर येऊन दे.
हा ताच म्हणणं. बारबीर लाव
बार हाणला खरं काय?
इथे खिशात ते लाव. तर चला बघूया.
आपो आती ये.
हे बघा आकाश बसते अक्षय हो का गणपती यांचं पण इलो. हे तुषार पाष्टे हे बघा. तर बघूया.
आती आती.
लवकर काढलंस.
हे बघा तर तुमका दाखवतोय खाली जाऊन आता. तर चला काय बरोबर नाही बघा बारकी हा वाटेत ना गणपती नेऊ भेटत नाही बरोबर. तर चला दाखवते.
ह्या बघा कळा तेजू अजित खंय गेलो. हे बघा मनस्वी, thank you.
Thank you.
काय हा शाळा कधी आता?
Welcome one. कल्पना कधी आले?
शाळा कधी मग जाणार?
सात तारीखला. आठ आठ.
ह हा चला.
मग हा
हे बघा गणपती पाठी पाठसून पण येतात. हे बघा दाखवत आहे गणपती.
पांड्या वाजव बोल दोन ढोल अंक
काय हा ढोल वाजवतात. चला हे बघा, एका चलक होत नाही तरी पण इला उगीचा.
पण काय त्याला
हो बघा एकटो ढोल वाजवता, बाकीचे ढोलवाले काही नाही होत. हो बघा काय ढोल वाजवतात. हो बघा आकू बघा गणपती कसं नेता.
आस्ती. हा
वरती झाडी हा.
आकाश
हा हळूचा.
आस्ती जर
काय बोलतोयस तू? हा हा मग
काय वर बघा म्हणताय. ते पकड जरा, पाण्या पकड जरा, जरा पकड.
थांब मी पकडतो. बघा यश बघा गणपती आणल्याने अजून येऊची आहेत थोडे, अजून दहा गणपती येऊची आहेत. आमचा गणपती बघा ह्यो काय शूट कर म्हणता, ह्यो काय ढोल वाजवीतच नाही, याचो काय उपयोगच नाही. तुका पैसे दिलेले फुकट गेले. <laughs> तर आज पाणी जास्त आहे म्हणून बघा पाणी जास्त आहे म्हणून, नाही तर मग थंयच घेऊन खाली गेला. थंय दगड थंय आम्ही दरवर्षी या करता, पण यंदा पाणी जास्त असल्या कारणान आम्ही हय बघा गणपती येतात अजून. नागो बघा काय हसता. ए बाहेर लाव गणपती इले. बघा गणपती घेऊन येते.
ब्लॉग बनवतेस की?
ह्यो बघा ह्यो बंटी, ह्यो वसईक रावता, दिसलो तर बघा तुमका.
ओके. हा, दिसलं तर बघा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हा आणि ह्यो हर्ष.
ओके. यो यो मुंबई काय कामाचं नाही पण हो मुंबई आलो मग काय,
हा तुम्ही शाळेत जास्त कान पाहतो ना, डुबून मारेल तुका.
हे दोघं काय कामाचे नाही.
चल जा,
संदीप पिपुले दोघं काय कामाचे नाही.
चल तुझ्या हिला.
हे काय कामाचे नाही बोलताय.
हा तो काय कामाचं नाही, ते का पाठवूचा घरात.
हा खय पाठूचा?
हा ते नदीत डुबून मारूच.
काय पण म्हणता, नदीत डुबून मारूचा तुका म्हणता.
काय फायदा नाही. तुम्ही तो मुंबईत जावा.
मुंबईत जा.
फायदा दाखवलं म्हणून
काय दाखवलं फायदा?
याच की नदीत डुबून मारेन, नदीत डुबून मारेन तुझा.
हा हा न नदीत डुबून मारणार म्हणता.
बघ मी तू काय करणार, किती काढ.
तर मंडळी हे बघा गणपती थोडीशी दिली अजून गणपती येऊचे आहे. हे बघा, तर तुमका अजून गणपती इल्यावर तुमका दाखवतो. ए तुका काय वाटता आज गणपतीचा विसर्जन आता?
गणपतीचा आम्हाला दुःख वाटत आहे, बरोबर ना?
हा हा आता जातात, पुढच्या वर्षी लवकर यावे ही हीच आशा ये.
जातात ते. हा हा, पुढच्या वर्षी लवकर येऊ दे ना.
आणि ते त्यांचे भाऊ
काय काय ते बघा.
बंटी काय फटाकडे बारके बारके लावतात, ती धावाली माळी भेटतात ना त्याच्यातली ती बारकी एक एक सोडून त्या पोरांकडनं घेता, त्यांच्याकडनं चोरून घेता. ही बघा ही फटाकडी कसली दाखव रे. ही बघा ही फटाकडी ह्यो चोरून घेता आणि ह्यो एक
ए चल
ह्यो घेता. हा काय हा चोरटो हा
हा यो काय माहित
तोच ह्यो घेता. आता गेलो थंय पाहिलं. आणि काय म्हणतं ह्यो गणेश गोडे आज गणपतीच्या विसर्जनासाठी इलो.
काय म्हणणार बारला
हा बार हे बार लाव बघूया. यश वरती फेक बघूया ढगात. ह्यो बघा नागो दाखवता फेकून. हा
माझ्या खिशात नाही.
पाण्यात पडलो तो बघा वाजलो.
टाकतील वान
हा असे बार हे लावतात, हातात नाही लावतात, हातात फुटलो की मग रवले बोंबलो.
बोंबले युट्यूबची
<laughs> हॉस्पिटलात म्हणता.
तुझी
चला अजून गणपती येऊचे.
अरे
रे जगदंब
<laughs>
अगडे अगडे आहे जाऊ जगदंब म्हणलाय.
जगदंब. <laughs>
लाईटीचं पोल लवडो
हे मुंबईवाले वर्षात ना एकदा येतात गावात आणि आता ही मस्ती बघा अशी करतात, चिखलात खेळतात, तीच त्यांची मजा असता.
चिखलात खेळत राहतो, चिखलात खेळत राहतो गणपतीची मजा असते.
हा <laughs> तर ते आता नदी आंघोळीक जाणार होय ना?
ह्याला लाईटचा पोलला काय माहिती जगदंब. मग बरोबर लाईटचा पोल करंट टाकू ए पोल.
हा
अरे डायरेक्ट
अरे अशीच लाव डायरेक्ट. अरे सांग
तू लाजता.
काय मोबाईल
तर चल हे बघा गणपती घेऊन इले, अजून गणपती येतात. हे बघा पाळण्यात ना गणपती घेऊन इले. हा तर हे बघा अजून गणपती येऊचे.
तर सचिन मटकर बघूया. हा गणेश मटकर, रोशन मटकर, मटकर गँग, मटकर गँग. बघा गणपती, गणपती बाप्पा मोरया. मंडळी गणपती घेऊन इले ही मंडळी गणपतीच्या पाटणा. तर अजून गणपती येतात मग तुमका दाखवतोय. ढोलबील वाजवीत घेऊन येतात. बघा निर्वी. चला तर मंडळी बँजो पार्टी आलेली आहे. ही बघा बँजो सांगितलेला होता तो इलेलो आहे बघा. संदेश मटकर आणि सिद्धेश मटकर ढोल आणि ताशा वाजवताना दिसताय. गणपती अजून येऊचे. हे योगेश गराटे आणि गणपती घेऊन आलेले आहे. हे बघा. तर चला मग हे बघा जय. अजून गणपती येऊचे आहेत मग तुमका दाखवतोय. मंडळी अजून मंडळी येऊची हा पाठी गवर गणपती अजून येऊचे. हे बघा धावत तर हे नितीन बघा. असे आहोत मंडळी. अजून गणपती हे बघा गवर आणतात. थांबा वरती आहे तुमका दाखवतोय. तर मंडळी या बघा या गवर घेऊन येता. ही बघा गवर घेऊन इला. चला तर मग. तर मंडळी हे बघा गणपती घेऊन येता.
कोण आहे ना? हा तकडनं आहे ना, हा उतरू तशी जागा पण वायला या करूचा लागेल.
हे बघा गवर घेऊन इले.
त्याचा पत्ता नाही.
ए काय असता
पायाला पूर्ण घाण घाण.
विहान बघा नाचतोय. आणि वेदू हे काय नाही अजून गणपती काय?
अरे गणपती येतात अजून येतात.
हा हा पुढल्या वर्षी लवकर येऊन दे म्हणता.
पांड्या लवकर येऊन दे पुढल्या वर्षी.
तर अजून मंडळी येता.
कोणते गणपती घर
बघा मोरया मोरया. अजून गणपती येऊचे तुमका दाखवतोय. ह्या बघा मुंबईकच चालला, तसा बॅग बिग लावून इला. काय असतं <laughs> बघा यांच्या गुलार लावले कसा झाला आकाश पाचते हो. त्याचा तोंड कोणी काळा केल्याने. या बघा
उभं उभं काय करताय?
ओ बघा पेंदो बघा काय करता तो. थांब अजून टाइम हा.
लायटर आणि
याचा गुलारान काय केलंय
गुलाल काय केलं?
बघा सचिन मटकर ह्यो कलर सगळ्यांच्या मारता. हो बघा याचा काय गुलार सगळं उडवला. त्याच्या टकल्याक लावा रे सगळ्यांनी. हो बघा टकला दिसला. तर मंडळी बघा माळी बिळी लावल्या ना ते गणपती दाखवतोय.
युट्यूबर पांड्या पाष्टे, ए युट्यूबर पांड्या पाष्टे.
तर हे बघा आणि अकडे गौरी हो ते बघा. तर मंडळी ह्यो बाण्यांचो गणपती इलो हा. नाचता हय माळ लावच्या. यश यशाचो चेरो बघा गुलार लावलेलो आहे यशा. रोहित बघा रोहित मटकर असे सगळ्यांका गुलार लावलेलो आहे. नाग्या बघा याचा पण बघा तोंड कसा लाल केल्याने. तर बघा अशी धमाल मस्ती करतात. हे बघा काय म्हणता.
अरे मोरया
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. तुका काय वाटतं गणपती आज जातात ते? गणपती आज जातात ते तुका काय वाटतं? दुःख वाटतं ना? दुःख वाटतं ना?
मोरया मोरया.
उतरा नसा येऊ गया होता कन ये अर्ध्याने आयुष्य देव कोय होते. आई उद्या पाणी कमी झाला ना की ह्या होता.
हम्म हे बघा काळतोंडो. आता गणपती हळूहळू खाली घेऊन जातो.
थांब आधी, आधी थांब.
हम्म अरे अरे.
गणपती बाप्पा.
हात काढू नको, हात ते जाणार डुवल्यात. हे काढून टाकू ना, त्याच्या बरोबर जाणार.
झाले गणपती.
मोरया. थांब थांब थांब.
पांढर आणली तर तू खाली जा.
ए पांडे जास्त या. इकडे भाव.
तर मंडळी, आमच्या प्रकारे असा गणपती विसर्जन होता. तर चला बघूया आता कसा विसर्जन करतात.
मोरया मोरया. मोरया. आ, हुसेन काका.
माझे सिनेमॅटिक शॉट.
आता कोणतं लावता? ते पण गेले पाणी.
तर आमचे गणपती बुडून झालेले आहेत आणि आता एक एक वर येता.
तर मंडळी, हे आता दहीहंडी बांधतात, तर बघूया हे काय करतात दहीहंडी बांधून. तर चला बघूया.
त्याच्यात आम्ही आता प्रसादी घेणार आहोत.
बाबा माका मोठं गावलो.
एका मोठं खोको गावलो. काय म्हणतं, प्रसादी भरपूर खाशील ना?
हम्म.
हे बघ, आमची प्रसादी तयार करतात
हम्म.
आणि आता आम्ही याच्यात प्रसादी साठवणार आहोत.
भिजानीला बाळको.
थांब.
हे बघा, प्रसादी अशी काढतात.
हे योग्य आता.
काय तो थांब जरा. ए बाबा, इधर तुझी नाही तर हरवत बंदूक.
ह्याच्यात प्रसादी साठवणार आता.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा एकदा नव्याने भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.